तर अशा पद्धतीने अतिशय सोप्या पद्धतीने हा केक मी इथे करून घेतलेला आहे. बघू शकाल तुम्ही काय सुंदर कलर आलेला आहे, मस्त दिसतोय आणि कोणतंही व्हिपिंग क्रीम मी ह्याच्यामध्ये वापरलेलं नाहीये. अतिशय घरच्या अगदी साहित्यात हा केक बनवून तयार झालेला आहे. तर एक कट करून दाखवते तुम्हाला. हे बघा किती स्पॉन्जी झालेला आहे, किती सुंदर जाळी आलेली आहे, एकदम लाईट झालेला आहे. तर ही केकची रेसिपी किंवा हा केक कसा तयार केला त्यासाठी आणि कोणतं सिक्रेट इन्ग्रेडियंट वापरलेलं आहे ते सुद्धा सांगितलेलं आहे. तर हा केक कसा केला त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण झटपट आणि अतिशय छान असा केक करणार आहोत, केकचा प्रकार करणार आहोत. ते म्हणजे साधा सरळ सोपा असा Vanilla cake करणार आहोत. पण ह्याच्यामध्ये आपण कोणतंही व्हिपिंग क्रीम किंवा कोणतंही क्रीम आपण वापरणार नाही आहोत. तर क्रीम न करता पण ह्याचं डेकोरेशन कसं करायचं ते मी तुम्हाला पुढच्या जसं जसं आपण पुढे जाऊ तसं तसं मी सांगत जाईल, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आधी सुरुवातीला स्पॉन्ज तयार करून घ्यायचा आहे किंवा आपल्याला केक तयार करून घ्यायचा आहे, त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊयात. अतिशय परफेक्ट मेजरमेंट आहे, ह्या ह्याच मेजरमेंटने जर तुम्ही केक केला तर केक कधीही बिघडणार नाही. तर सुरुवातीला इथे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. एक वाटी मैद्यासाठी अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी पिठी साखर आणि अर्धी वाटी दूध लागणार आहे आणि आपल्याला पाव वाटी तेल लागणार आहे. हे रिफाइंड ऑइल आहे, तुम्ही कोणतंही तेल वापरलं तरी सुद्धा चालू शकतं. त्याच्यानंतर इथे व्हॅनिला इसेन्स किंवा व्हॅनिला एक्स्ट्रॅक्ट घेतलेला आहे. त्याच्यानंतर पाव चमचा बेकिंग सोडा आणि थ्री फोर्थ चमचा टीस्पून आपण बेकिंग पावडर घेतलेली आहे. तर सुरुवातीला इथे आधी एका मिक्सिंग बोलमध्ये अर्धी वाटी दूध घालत आहे. हे रूम टेम्परेचरवरचंच दूध आहे, उकळून गर गार केलेलं दूध. त्याच्यानंतर अर्धी वाटी दूध आणि अर्धी वाटी पिठी साखर लागणार आहे, ती घालून घेऊयात सुरुवातीला. आणि हे छानपैकी पिठी साखर ह्याच्यामध्ये विरघळवून घेऊयात. आता हे दोन्ही पण मिक्स करून झालं, साखर संपूर्णपणे विरघळवून घेतली की यामध्ये पाव वाटी तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळे आपल्या केकचा केकला जाळी खूप छान पडते आणि मऊसूद राहतो केक. हे पण आता मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यामध्येच <clears throat> चार ते पाच ड्रॉप व्हॅनिला इसेन्स घालायचा आहे <clears throat> किंवा व्हॅनिला एक्स्ट्रॅक्ट जरी घातलं तरी सुद्धा चालू शकतं. मिक्स करून घ्यायचे. <clears throat> आता हे, हे तुम्ही ही संपूर्ण प्रोसेस मिक्सरला जरी फिरवून घेतलं ना तरी सुद्धा काहीच हरकत नाही. मिक्सरला अ-, अतिशय एकजीव होतं, त्याच्यामुळे मिक्सरला फिरवलं तरी सुद्धा चालू शकतं. त्याच्यानंतर आता यामध्ये आपल्याला सगळे सुके इन्ग्रेडियंट्स घालायचे आहेत. हे वेट इन्ग्रेडियंट्स एकत्र करून झाले. आता त्याच्यामध्ये सुके जिन्नस घालून घेऊया. तर हा जो मैदा आहे, आता सगळे सुके इन्ग्रेडियंट्स आपण, अ, इथे मी एक जाळी किंवा गाळणी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण मैदा सुरुवातीला चाळून घेऊयात ह्या मिश्रणामध्ये. तर इथे मी मैदा, बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा एकत्र छानपैकी चाळणीने गाळून घेतलेला आहे. आता हे, अ, संपूर्णपणे आपण हे मिश्रण आपल्या वेट इन्ग्रेडियंट्समध्ये, ओल्या मिक्सचरमध्ये घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर चिमूटभर मीठ घालत आहे. मीठ घातल्याने कुठल्याही गोड पदार्थाची चव भन्नाट लागते, त्याच्यामुळे आता, अ, हे ओलं मिक्सचर ह्या ड्राय मिक्सचर सोबत आपल्याला कट अँड फोल्ड मेथडनी अलगद हाताने हे छानपैकी मिक्स करून घ्यायचंय. कोणत्याही गुठळ्या नाही झाल्या पाहिजेत. कट आणि फोल्ड, हे बघा असं गोल आणि एकाच डिरेक्शननी फिरवत आपल्याला हे मिश्रण करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने cut and fold, cut and fold. तर हे बघा अशा पद्धतीने हे मिक्सचर करून घ्यायचंय. ओव्हर मिक्स आपल्याला हे मिक्सचर करायचं नाहीये, कारण जर तुम्ही ओव्हर मिक्स कराल तर केक तुमचा फुगणार नाही. त्याच्यामुळे कट अँड फोल्ड मेथडनी अलगद हातानेच आपल्याला हे छानपैकी मिक्स करून घ्यायचंय. हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित झाले आपलं बॅटर. आता समजा जर तुम्हाला वाटलं की खूपच घट्ट झालंय तर तुम्ही दोन चमचे दूध ह्याच्यामध्ये वाढवू शकता. तर मला थोडं वाटतंय घट्ट झाल्यासारखं, तर मी एक ते दोन चमचे दूध ह्याच्यामध्ये वाढवून घेत आहे. तर दोन चमचे दूध मी घालून घेतलेलं आहे, अजून दोन छोटे चमचे. हे बघा साधारण या कन्सिस्टन्सीचं बॅटर झालं पाहिजे. आता इथे कुकर मी, अ, मध्यम आचेवरती प्रीहीट करण्यासाठी पाच ते दहा मिनिटं ठेवून घेतलेला आहे. आता लगोलग इथली प्रोसेस आपल्याला फास्ट करायची आहे आणि केक बेक करताना कुकरची शिट्टी आणि जाळी आपल्याला काढून घ्यायची आहे. कुकर आपला प्रीहीट झालेला आहे. इथे एक मी कुकरचाच डब्बा घेतलेला आहे, खाली बेसला मी तेल लावून घेतलंय आणि वरतून मैदा लावून घेतलेला आहे, भुरभुरून घेतलेला आहे मैदा. आता हे जे केकचं बॅटर आहे ते आपण ह्यामध्ये घालून घेऊयात.
प्रोसेस आता ही फास्ट करायची आहे. एकसारखा करून घेऊयात सगळीकडून आणि सगळीकडून एकदा असं टॅप करून घ्यायचं, जेणेकरून काही एअर बबल्स असतील तर ते निघून जातील. आता कुकर आपला प्रीहीट झालाय पाच ते दहा मिनिटे. आता ह्याच्यावरती खालती मी एक जाळी ठेवून घेतलेली आहे, त्यावरती हा आपला केकचा डबा ठेवायचा, कुकरचं झाकण लावायचं आणि मध्यम आचेवरती साधारण पंधरा ते वीस मिनिटे हा छानपैकी बेक करून घ्यायचा. तर आता इकडे आपला केक बेक होतोय तोपर्यंत आपण ह्याच्यावरती लावण्यासाठी चॉकलेट गनाश कसं करायचं ते बघून घेऊयात. तर इथे एक कढई गरम व्हायला ठेवलेली आहे, त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आणि अर्धी वाटीच आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. साखर संपूर्णपणे ह्याच्यामध्ये एक उकळी काढून विरघळवून घ्यायची आहे आपल्याला. तर इथे बघू शकाल तुम्ही, साखर संपूर्णपणे ह्याच्यामध्ये विरघळलेली आहे. आता साखर विरघळली ह्याच्यामध्ये की ह्याच्यामध्ये पाव वाटी आपल्याला अनस्वीटन्ड कोको पावडर घालायची आहे. मिक्स करून घ्यायचे. बेसिकली ह्याच्या गुठळ्या नाही झाल्या पाहिजे कोको पावडरच्या. गुठळ्या मोडत मोडत आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे. हे असं केल्याने ना म्हणजे वरती तुम्हाला कोणतं व्हिप्ड क्रीम वापरायची गरज नाहीये आणि काहीच करण्याची गरज नाहीये. ह्याची चव भन्नाट लागते आणि इझिली होतं. आता एक साधारण दोन ते तीन मिनिटे हे छानपैकी दाटसर होईपर्यंत आपण शिजवून घेऊयात. ही प्रोसेस सतत आपल्याला ढवळत ढवळतच करायची आहे, कारण जर तुम्ही असं सोडून द्याल तर खाली लागून चॉकलेट आपलं करपू शकतं, म्हणून सतत ढवळतच ही प्रोसेस करायची आहे. तर हे बघा, पाच मिनिटे साधारण झालेली आहेत आणि हे मिश्रण आपलं छानपैकी दाटसर व्हायला सुरुवात झाली आहे. बघू शकाल इथे तुम्ही. आता हे छानपैकी दाटसर व्हायला सुरुवात झाली की यामध्ये ग्लेससाठी आपल्याला एक छोटा चमचा बटर घालायचा आहे. बटर जरूर घाला, कारण ह्यानी शाईन खूप छान येते या गनाशला. बटर घालून हे मिक्स करून घ्यायचं लगेच आणि गॅस बंद करून टाकायचं. हे बघा, बटर टाकल्या टाकला ह्याला ग्लेस खूप छान आली आहे. बटर टाका, नाही तर तुम्ही तेल जरी टाकलत ना तरी सुद्धा चालू शकतं, पण स्पेसिफिकली मला बटर आवडतं म्हणून मी घालते. हे बघा, छान दाटसर झालंय हे गनाश आपलं. आता हे गनाश संपूर्णपणे आपण गार करून घेऊयात. तर अशा पद्धतीने इथे मी पंधरा मिनिटे हा केक छानपैकी बेक करून घेतला आणि पाच मिनिटे कुकरमध्येच असाच ठेवलेला आहे. तर बघूयात झालाय का. वा, जबरदस्त.
काय सुरेख कलर आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. मस्त फुगून वरती आलेला आहे. अगदी आपल्याला बेकरीमध्ये जसा मिळतो ना अगदी तसाच झालेला आहे. एक सुरी किंवा टूथपिक घालून बघूयात, क्लिअर येते हे बघा, पूर्णपणे क्लिअर येते. म्हणजेच आपला केक संपूर्णपणे छानपैकी बेक झालेला आहे. तर आता हा संपूर्णपणे गार करून घेऊयात आणि मग कडा सोडवून आपण डिमोल्ड करून घेऊयात. तर अशा पद्धतीने हा केक संपूर्णपणे मी गार करून घेतलेला आहे. तर ह्याच्या कडा सोडवून घेऊयात आपण. ह्याच्यावरती ताटली उपडी करून ठेवूयात आणि हा डिमोल्ड करून घेऊयात. काय सुरेख दिसतोय बघू शकाल इथे केक तुम्ही. सुंदर जाळी आलेली आहे, एकदम फ्लफी झालेला आहे. त्याच्यानंतर अतिशय लाईट झालाय, फ्लफी झालाय, मस्त झालाय आपला हा केक. आता काय करायचं, ह्याला थोडं थोडं चाकूच्या मदतीने थोडंसं असं प्रिक करून घ्यायचं असं, किंवा काटा चमचा घेतला तरी सुद्धा चालू शकतं. हे बघा अशा पद्धतीने. तर प्रिक करून झालं की इथे मी दोन चमचे पिठी साखर पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे. दोन दोन चमचे पिठी साखर चार चमचे पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे आणि विरघळवून घेतलेली आहे. आता हे शुगर सिरप आपल्या ह्या केकवरती घालायचं आहे. आहा, क्या बात आहे. असं केल्याने केक एकदम मॉइस्ट ज्यूसी राहतो म्हणून मी घालत आहे. सगळीकडून घालायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. असं प्रिक केल्यामुळे हे शुगर सिरप आतपर्यंत केकमध्ये शिरण्यास किंवा मदत होते आतमध्ये जाण्यासाठी. तर हे शुगर सिरप टाकून झालं, घालून झालं की इथे बघू शकाल आपण हे गनाश जे करून घेतलेलं आहे हे छानपैकी दाटसर झालेलं आहे. बघू शकाल इथे तुम्ही. हे बघा, आता हे गनाश ह्याच्यावरती घालून घ्यायचं आणि हे छानपैकी असं पसरवून घ्यायचं. त्याच्यामुळे कोणतंही ॲडिशनल व्हिप्ड क्रीम किंवा काहीही घालण्याची गरज पडत नाही. तर <clears throat> हे बघा अशा पद्धतीने हे सगळं मी चॉकलेट गनाश ह्याच्यावरती घालून घेतलेलं आहे. काय सुरेख दिसतंय बघू शकाल इथे. कोणतंही व्हिप्ड क्रीम वापरण्याची अजिबात तर गरज नाहीये. आता ह्याच्यावरती गार्निश म्हणून मी थोडेसे काजूचे तुकडे घालत आहे. ते दिसायला खूप छान दिसतं म्हणून घालत आहे.
काजूचेच घातले पाहिजे असं काही नाही, वॉलनट घातले तरी सुद्धा चालू शकतात, बदामाचे घातले तरी सुद्धा चालू शकतात. वाह क्या बात आहे, जबरदस्त. तर अशा पद्धतीने हे बघा मी सगळे काजू लावून घेतलेले आहेत. मी काजूची खलबत्त्यात कुटून पूड करून घेतली होती आणि हे सगळे काजू असे लावून घेतलेले आहेत आणि मध्ये टुटी फ्रुटी सुद्धा घातलेली आहे. ते दिसताना खूप सुंदर आणि क्यूट दिसतं म्हणून मी घालून घेतलेलं आहे. काय सुंदर झालेला आहे आपला केक, बघू शकाल इथे तुम्ही. तर कशी वाटली आजची तुम्हाला ही केकची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathीला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.